स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल, लोकांनी तुम्हाला चार चौघांमध्ये नोटीस करावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहेत की ज्यामुळे समाजामध्ये तुमची इतकी वेगळी इमेज तयार होईल. मित्रांनो, तुमच्या खाजगी गोष्टी इतरांना सांगू नका. तुमच्या खाजगी आयुष्याबद्दल लोकांना अजिबात काहीही सांगू नका, कारण लोकांना तुमच्या गोष्टी ऐकण्यात काही इंटरेस्ट नसतो. त्यामुळे मोजक्याच गोष्टी इतरांसोबत शेअर कराव्यात, बाकीच्या सर्व गोष्टी गुप्त ठेवल्या पाहिजेत. गरजेपेक्षा जास्त बडबड करू नये. शब्द नेहमी मोजून मापूनच बोलले पाहिजेत. गरजेपेक्षा जास्त बडबड केल्यास लोक आपल्याला अतिशहाणा समजतात. म्हणून बोलताना जेवढे गरजेचे असेल तेवढेच बोलावे. यामुळे लोकांमध्ये आपले चांगले इम्प्रेशन पडते आणि लोक आपल्या स्वभावामध्ये प्रभावित होतात. त्यानंतर एक आदर्श व्यक्ती बना. स्वतःमधील कमतरता ओळखून त्यावर नेहमी काम करा. आपले ध्येय स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर मेहनत घ्या. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्हाला यश मिळेल आणि तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण करू शकाल. जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी साध्य करता तेव्हा लोकांच्या नजरेत तुमची किंमत आपोआपच वाढते. लोक तुम्हाला मान सन्मान देऊ लागतात. म्हणूनच तर म्हणतात, चमत्काराशिवाय नमस्कार नाही. कोणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्याने आपल्याला काही विचारले नसेल किंवा काही काम सांगितले नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका. यामुळे समोरच्या व्यक्तीला तुमची किंमत राहणार नाही. तो तुम्हाला फक्त गृहीत धरेल. म्हणून जोपर्यंत कोणीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत कोणाच्याही पुढे पुढे करू नका. जशास तसे वागावे. नेहमी लक्षात ठेवा, जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसेच वागले पाहिजे. तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतील. कोणी कसाही वागला आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगले वागत गेलात तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत करणार नाही, तुम्हाला महत्त्व देणार नाही. जो तुमच्याशी जसा वागतो अगदी त्याच्याशी तसंच वागा, तेव्हाच लोक तुमच्यासोबत सरळ वागतील. जिथे आपल्याला बोलावलं नाही तिथे जाऊ नका. ज्या ठिकाणी तुम्हाला आमंत्रण दिलेले नसेल त्या ठिकाणी चुकूनही जाऊ नका. तसेच समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलावले नाही हे देखील लोकांजवळ सांगायचे नाही. यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटते की आपण त्या गोष्टींची खंत करतोय. एखाद्याने आपल्याला बोलावले नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचे नाही. मात्र ही गोष्ट विसरायची देखील नाही. आज त्याची वेळ आहे, उद्या तुमचीही वेळ येणार नाही. त्यामुळे आपण देखील त्या व्यक्तीशी तसेच वागायचे. स्वतःचा आदर करा. तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर इतर लोक देखील तुम्हाला आदर देणार नाहीत. म्हणून स्वतःला महत्त्व द्यायला शिका. स्वतःमध्ये बदल करा. नेहमी स्वतःचा आदर करा आणि स्वतःवर प्रेम करा.
राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असतो. म्हणून आपले राहणीमान उत्तम असले पाहिजे. गबाळासारखे राहू नका. नेहमी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा. नवनवीन गोष्टी शिकत राहा. नेहमी काही ना काही नवीन शिकत राहिले पाहिजे. बदलत्या काळासोबत स्वतःला अपडेट ठेवले पाहिजे. यामुळे लोकांवर आपली एक वेगळी छाप पडते आणि पर्यायाने समाजामध्ये आपली इज्जत, मान सन्मान वाढतो. लोक आपली किंमत करायला लागतात. आपल्याला खूप काही येतं म्हणून लोक आपल्या संपर्कात येऊ लागतात आणि आपल्यासोबत त्यांचं एक प्रकारचे नातं तयार होतं. लोकांपासून थोडं अंतर ठेवूनच राहा. जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो तर काही दिवस त्या व्यक्तीला चांगले वाटेल, परंतु काही दिवसानंतर ती व्यक्ती आपला कंटाळा करायला लागेल. म्हणून काही दिवस तरी एखाद्या व्यक्तीपासून दूर राहून बघा, त्या व्यक्तीला आपोआप तुमची किंमत कळू लागेल. तुम्ही जर नेहमीच एखाद्यासाठी अवेलेबल राहत असाल तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही. नवरा बायकोमधील देखील थोडासा दुरावा आला तर प्रेम वाढते. म्हणून जर तुम्ही बाहेरगावी कुठेतरी गेला असेल तर परत परत आपल्या लाईफ पार्टनरला फोन करू नका. त्याला देखील आपण नसल्याची जाणीव होऊ द्या. प्रत्येक गोष्टींसाठी लोकांची मदत घेऊ नका. कोणत्याही लहान सहान गोष्टींसाठी लगेच दुसऱ्यांची मदत घेणे टाळा. यामुळे ती व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागते. थोडीफार स्वतःची बुद्धी देखील चालवून स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्ही सक्षम आहात असे समोरील व्यक्तीला वाटते आणि ती व्यक्ती तुमचा आदर करायला लागते. नवरा बायकोमध्ये भांडण. नवरा बायकोमध्ये जर भांडण होत असेल तर नेहमी तिसऱ्या व्यक्तीला मध्ये पाडून तुमचे भांडण मिटवू नका. यामुळे समोरच्या व्यक्तीचे फक्त मनोरंजन होते. तुमच्यामध्ये जर काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना अजिबात बोलावू नका. यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहता अशी तुमची इमेज तयार होते आणि हेच लोक समाजामध्ये तुमची किंमत कमी करतात. तुमचे सर्व दुःख वटे इतरांसोबत वाटू नका. तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या वाईट घटना इतरांसोबत शेअर करत गेला तर समोरच्याला असे वाटते की तुमचे हे नेहमीचेच रडगाणे आहे. तुमच्या अशा वागण्यामुळे लोक तुम्हाला टाळू लागतील. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुखामध्ये सगळे आपल्या सोबतीला असतात, परंतु दुःखामध्ये कोणीही आपल्यासोबत नसते. दुःखाच्या किंवा संघर्षाच्या काळात आपल्याला एकट्याला सामना करावा लागतो. म्हणून स्वतःमध्ये जिद्द ठेवा. सर्व दुःखद प्रसंग इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा त्यामधून स्वतःचा मार्ग काढून ताट मानेने जीवन जगण्याचा प्रयत्न करा. यामुळे लोक तुमची आपोआपच इज्जत करायला लागतील.
कामापुरता मामा. हल्लीचे जग अतिशय स्वार्थी आहे. कोणीही गरजेशिवाय आपल्याशी बोलत नाही. म्हणून मग आपली वागणूक अशी असली पाहिजे की ज्या व्यक्तीसोबत आपल्याला जेवढे काम असेल तेवढेच त्यांच्या संपर्कात राहावे. रिकामे तासनतास गप्पा मारत बसू नये. जेवढी आपली जवळीक वाढते तेवढीच आपली किंमतही कमी होत जाते. आपल्याला काम असेल तेव्हाच इतरांजवळ जायचे, अन्यथा विनाकारण जायचे नाही. इतर वेळेस स्वतःसाठी वेळ देऊन तुमच्यामध्ये काय कमी आहे यावर अभ्यास करावा. बऱ्याच वेळेस आपण लोकांना जास्त महत्त्व देतो आणि हीच आपली सर्वात मोठी चूक ठरते. कारण इतरांना गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक आपल्या डोक्यावर बसतात. स्वतःचा मान सन्मान वाढवायचा असेल तर लोकांपासून थोडं अंतर ठेवूनच राहावं. आपण इतरांना किती महत्त्व देतो याची थोडी काळजी घ्यावी. लोकांचा स्वभाव ओळखायला शिका. काही वेळा आपल्याला समोरच्या व्यक्तीचा स्वभाव माहीत नसतो आणि आपण त्याच्याशी सहजच मन मोकळेपणाने वागत जातो, परंतु याचा समोरचा व्यक्ती काहीतरी चुकीचा अर्थ काढू शकतो. कोणाशीही जवळीक निर्माण करण्याआधी त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखायला शिका. एखाद्याने जर आपला अपमान केला असेल तर त्या अपमानाचा बदला नेहमी त्याच्यासोबत भांडून नाही तर त्याच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा असतो. कोणाशीही वाद घालत बसण्यापेक्षा सर्व काही वेळेवर सोडून द्यावं. वेळ प्रत्येकाचीच येत असते आणि प्रत्येकाला उत्तर देत असते. जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचे असेल आणि लोकांनी तुमची किंमत करावी असं वाटत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा. कोण काय करतो, कशासाठी करतो, कोणासाठी करतो याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्ही सगळ्या गोष्टींपासून स्वतःला जितकं लांब ठेवाल तितकं जास्त आनंदी राहाल. इतरांच्या आयुष्यात सारखं डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहिला तर समोरचा व्यक्ती तुम्हाला कमजोर समजू लागतो. म्हणून स्वबळावर जगण्याचा प्रयत्न करा. स्वतःचा स्वाभिमान राखा. एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर समोरच्याला एकदा विचारून पहा. जर समोरच्या व्यक्तीने तुमची मदत केली नाही तर परत परत त्याला विनंती करत बसू नका, कारण शेवटी स्वतःचा स्वाभिमान देखील तितकाच महत्त्वाचा असतो. मित्रांनो, ह्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आयुष्यात नेहमी सकारात्मक विचार करा. तुमचे हे जीवन सकारात्मक विचारांनी भरून जाईल. मित्रांनो, खरंच माहिती आवडली असेल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.